नमस्कार, मी अपर्णा थेटे, उपायुक्त, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. आपल्या येथे महानगरपालिका क्षेत्रामधील ज्या मिळकती आहेत त्यातील मालमत्ता कराची थकबाकी ज्यांची रुपये एक लक्षपेक्षा जास्त आहे अशा सर्वांचे आपण एक महाकर अदालत घेत आहोत. माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून आपण हा मोठ्या प्रमाणावर महाकर अदालताचा मेळावा टी व्ही सेंटर येथे दिनांक सात आठ नऊ मार्च दोन हजार पंचवीस वेळ दहा ते पाच या दरम्यान ठेवत आहोत. या मेळाव्यामध्ये ज्या नागरिकांना लोक अदालत मार्फत नोटिसेस आलेले आहेत त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा अशी मी प्रशासनातर्फे आपल्याला विनंती करत आहे, जेणेकरून दिनांक बावीस मार्च रोजी जी लोक अदालत आहे त्या त्यावेळेस जे उद्भवणारे प्रश्न आहेत किंवा नागरिकांच्या तक्रारी आहेत त्याचं निरसन पूर्वीच करून लोक अदालतच्या दिवशी आपण त्याचा पूर्णतः पूर्णपणे निपटारा करू शकतो. यामध्ये ज्या नागरिकांच्या तक्रारी जसे की डबल एंट्री आहे मालमत्ता कराची, एकाच मिळकतीवर दोन वेळेस कर लावलेला आहे किंवा एका दोन वेळेस कर लावताना एक कर बंद झालेला नाहीये, दुसरा कर जास्तीचा आहे, मोजमापामध्ये चुकला आहे किंवा जी कराची दिनांक आहे ती चुकीची लावलेली आहे किंवा जर वापर निवासी आहे परंतु त्याचा आमच्याकडे नोंद व्यावसायिक आहे, तर अशा सर्व नागरिकांनी त्यांच्याकडे जे त्याचे पुरावे आहेत जसे की लाईट बिल आहे, सेल डीड आहे, कंप्लीशन सर्टिफिकेट आहे किंवा इतर हस्तांतरित केल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते सर्व घेऊन महानगरपालिकेच्या टी व्ही सेंटर येथील मेळाव्यामध्ये हजर राहावे, जेणेकरून तिथेच आम्ही त्या कागदपत्रांची छाननी करू आणि आवश्यकता पडल्यास आमचा कर्मचारी त्याच दिवशी शक्यतो त्याच दिवशी जाऊन जागेचे मोजमापामध्ये जर तफावत असेल तर तफावत चेक करून महानगरपालिकेच्या संबंधित झोन अधिकाऱ्यामार्फत ह्याची छाननी होऊन आपल्याला या तीन दिवसामध्येच न्याय मिळावा ह्यासाठी महापालिका प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मी सर्व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांतर्फे, अधिकाऱ्यांतर्फे आणि माननीय प्रशासक जी श्रीकांत यांच्यातर्फे आपल्याला आवाहन करत आहे की नागरिकांनी जास्तीत जास्त येऊन ह्या कर समाधान शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्या ज्या काही तक्रारी आहेत त्याचे निरसन करून महानगरपालिकेचे मालमत्ता कर भरून सर्वांनी महापालिकेस आपले योगदान देण्यात यावे, ज्याने जेणेकरून महापालिका आपल्या क्षेत्रामध्ये विकास काम करू शकते. अपेक्षा करते आपण सर्वजण ह्यामध्ये सहभाग नोंदवून महापालिकेला सहकार्य करा. धन्यवाद.